स्वागत आहे तुमचं आपल्या touring party या चॅनलमध्ये. तर आता आपण आजचा जो ब्लॉग आहे तो आहे भिवंडी टू तुंगारेश्वर अशी जर्नी करणार आहोत. तर आता आपण आलेलो आहोत जवळजवळ पंधरा किलोमीटर मी भिवंडीपासून आलेलो आहे आणि आत्ता हा व्लॉग चालू करणार आहे. तर तुंगारेश्वरच्या जंगलमध्ये आज आपली बाईक राईड होणार आहे. तर हा ब्लॉग संपूर्ण बघा आणि मागे बघू शकता हे पूर्ण तुंगारेश्वरचं जंगल आहे आणि जबरदस्त होणार आहे ब्लॉग. तर स्टे ट्यून आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर निघूया आजच्या जंगल सफारीवर.
सर, आजची जर्नी जवळजवळ आपली इथून अजून दहा किलोमीटरची जर्नी बाकी आहे आणि सात किलोमीटरचा रस्तासुद्धा बाकी आहे. जवळ सात किलोमीटरचा रस्ता आपला ऑफ रोडिंगचाच बाकी आहे. चला तर मग let's go. इथून जवळजवळ हा सात किलोमीटरचा हा पट्टा आहे जो पूर्ण ऑफ रोड आहे आणि पूर्ण तुंगारेश्वरच्या जंगलातून जातो आणि एक अलगच मजा देऊन जाणार आहे आपल्याला आज. तर बघूया ही जर्नी कशी होते. ऑफ रोडिंग तर जबरदस्तच. आता इथून दोन रोड जात आहेत. चला लेफ्टला जाऊन बघूया हा रोड कुठे जातोय तो. Check out this road. थोडीशी चूक झालेली आहे कारण हा रोड तुंगारेश्वर जो सरळ जो जातोय तो तुंगारेश्वरचा रोड आहे. तर आता तो रोड पकडून जाऊया, बघूया. सो इथून सुद्धा रोड बंद आहे. हा कोविडमुळे रस्ता बंद केलेला आहे. सर आता आपल्याला दुसरा सुद्धा रस्ता ट्राय करावा लागेल. सर चला मग दुसऱ्या वसई फाट्याकडनं जाऊया.
इथून वसई फाटा जवळजवळ आता अजून पंधरा किलोमीटर आहे आणि पंधरा किलोमीटरवरून तिथूनसुद्धा आपल्याला लेफ्ट टर्न मारून अजून सात किलोमीटर म्हणजे एकवीस किलोमीटरची जर्नी वाढली. आणि बघूया आता पुढे काय होतं आहे, चालू आहे का बंद आहे, बघूया, तिकडनं पण प्रयत्न करू. आता पेल्हार फाट्यावर पोचलेलो आहे. पेल्हार फाटा नाही, जवळजवळ इथून अजून दहा ते बारा किलोमीटरची जर्नी आपल्याला करायची आहे. वसई फाट्यावरनं लेफ्टला टर्न गेलेला आहे तुंगारेशकडे, तुंगारेश्वरच्या जंगलाकडे, आणि तिथूनसुद्धा एंट्री मिळते का हा सुद्धा प्रश्न आहे. तर बघूया आता आलो आहे तर तिकडनं सुद्धा ट्राय करूया, काय होतं आहे ते बघूया. Let's go. आता इथून आपली जर्नी स्टार्ट होत आहे. दुसरा रस्ता आहे, दुसऱ्या बाजूने आहे, तो ती भिवंडी साईडनं होता आणि हा दुसऱ्या बाजूने आहे. सर हा रोडसुद्धा इथूनसुद्धा जवळ सात आठ किलोमीटरची जर्नी आहे. जर हा चालू असला तर इथूनसुद्धा बरं होईल, पण बघूया आता पुढे जाऊनच समजेल काय हालत आहे काय नाही ते.
इथून सुद्धा रस्ता बंद आहे, म्हणजे कोविडमुळे बघू शकता सगळ्या गाड्या इथं पार्क केलेल्या आहेत आणि लोकं गेलेली आहेत. पण आता आपली बाईकच जाणार नाही तर तिकडे जाऊन उपयोग काय. आपल्याला करायची होती off roading, so it's very very.
आजचा दिवसच खूप वाईट आहे, कारण दोन्हीकडून आपल्याला एंट्री मिळाली नाही, तिकडनं पण मिळाली नाही आणि इकडनं पण मिळाली नाही. सो आज की राईड हो गई फेल. तुंगारेश्वर जंगलची सँच्युरी बंद आहे, रस्ता बंद आहे, तर आता इथूनच आपल्याला वळायला लागेल. तरीसुद्धा आता बघू शकता हा परिसर खूपच छान आहे, तुम्ही बघू शकता. सो आजची
सो गाईज, आजची जर्नी आपली अर्धवट राहिली, पण it's okay, कधी कधी असं पण होतं. पण नेक्स्ट टाईम आपण नक्कीच तुंगारेश्वरचं जंगल आपल्याला बघायला मिळेल, कारण आता अजून बघूया कधी चालू होतं आहे. आता त्याच्यानंतर आपण दुसरं एक डेस्टिनेशन चांगलं कुठलं तरी फायनल करूया. आणि आजचा जर व्लॉग आपल्याला चांगला वाटला असेल तर प्लीज सबस्क्राईब करू शकता तुम्हीसुद्धा या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला आपल्या. सो आज घेऊया रजा, भेटूया दुसऱ्या भागात चांगले प्लेसवर चांगल्या अशाच ठिकाणी. So good bye guys, subscribe.